नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेजी बॉयच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण गरवायला आलो आहे, रॉड फिशिंग करायला आलो आहे. मी आहे आणि बबल्या आहे, दोन रॉड आहेत आपल्याकडे, दाखव रे. बघा हा एक रॉड आहे आणि स्वप्नीलकडे आहे आणि बाकीच्या आपल्या साध्यावाल्या घरे आहेत. आपल्या गावातील धरणावर आलो आहे तिघंजण आम्ही. तर मित्रांनो फर्स्ट टाईम आलो आहे आपण, आपल्याला काही एवढा काय एक्सपिरियन्स नाही आहे फिशिंगचा, म्हणजे गरीवरती पकडण्याचा काही एवढा एक्सपिरियन्स नाही आहे, ते पण ट्राय करणार आहे आपण. तर बघूया आधी, पण आलो आहे धरणावरती आपल्या गावातल्या, तर बघूया आता गऱ्या टाकून आपल्याला किती मासे भेटतात. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तर मित्रांनो हे बघा आमच्या गावचं धरण आहे, या साईडला आलो आहे, तिकडे पुढपर्यंत आहे, मोठं धरण आहे, पण असं बघितलं तर छोटं वाटतं.
वरनं जायचं बघ, इथं इथं झाडाच्या इथे सपाट बघ.
हे बघा धरण, आपण त्या साईडला जाऊया आधी, नंतर मग इकडे येऊया त्या साईडला गरवायला. कुठे लागतात ते बघूया मासे, त्याच्या हिशोबाने आपण फिशिंग करणार आहे. आधी तिकडे जाऊन बघूया पुढे, मग इकडे मागे येऊया या साईडला. नवीनच रॉड घेतले मित्रांनो, दोन तीन घेतलेत, एक ऑनलाईन आहे, एक घरी आहे, हे दोन आणलेत आपण. तर बघूया आणलेल्याचा काय फायदा होतोय का ते रॉड घेतलेल्याचा, मासे भेटत आहेत का ते. आपण एक दोन वेळा गेलो होतो याच्या आधी पण आपल्याला काय एवढा अनुभव नाही मित्रांनो मासे पकडण्याचा गरवून, त्याच्यामुळे काय मासे भेटले नाही ॲक्च्युली. तेव्हा व्हिडिओ काढला होता पण टाकला नाही मी. तर आता बघूया आता भेटत आहेत का आपल्याला मासे. तर मित्रांनो पोचलो आपण या साईडला, आपले सेटअप बघा रेडी आहेत. हा एक आहे, दाखव आपले नीट वरती कर,
आरडी कर, आरडी बाय.
आणि इकडे आहेत. आणि बाकीचे तुम्हाला हे दाखवतो मासे, काय बोलतात रे याला ते,
लुरा फिशिंग लुरा लुरा
फिशिंग रुला है ना, लुरा, लुरा बोलतात.
लुरा
हे बघा हे आहेत, आणि बेडूक पण आहे ते बघा. तर चला पूर्ण सेटअप रेडी करूया आणि चालू करूया फिशिंगला. बघा मित्रांनो मासा पकडला.
तर मित्रांनो, बबल्या आणि स्वप्नील दोघंजण घरी गेलेत गऱ्या आणायला. आपण मोठ्या गऱ्या आणल्या होत्या आणि मासे छोटे आहेत, तर छोट्या गऱ्या घरी राहिल्या, त्या आणायला गेलेत दोघंजण. तर येतील थोड्या वेळाने, तोपर्यंत मी एकटाच गरवीन, तोपर्यंत ते आल्यावरती मग दाखवतो तुम्हाला परत. तर मित्रांनो, स्वप्नाने बघा अजून एक मासा पकडला आहे. घरी नवीन आणल्या आणल्या लगेच पकडला मासा स्वप्नाने.
तर मित्रांनो हा बघा स्वप्नाने काढला ना एक मासा. खाली ठेव, उड्या मारतो जास्त. चल पकड पकड.
घे प्रेशर बाय काढ.
तर मित्रांनो आपले मासे झालेत पकडून, तुम्हाला दाखवतो किती मासे भेटले आपल्याला. हे बघा एवढे मासे पकडलेले आपण घरून. हा बघा हा मोठा मासा आहे. एवढेच पकडलेले काय रे?
हे पकडलेले अरे बा मोठा.
<laughs> एवढे भेटले. तर मित्रांनो आपण आता निघतोय घरी. तर चला आपलं आपण धरण बघा.
हा.
तर मित्रांनो ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.